मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. दुपारनंतर हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात मुंबईमध्ये सर्वाधिक 8800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. तसेच पुणे या ठिकाणी 8200 रुपये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा जो काही महत्त्वाचे मार्केट आहे, पुणे असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, अंमळनेर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट चना मार्केट रेट, हरभरा बाजारभावामध्ये काय बदल झाला आहे, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. सरासरी बघा, महाराष्ट्रामध्ये काबुली चना असेल, गरडा असेल, काट्या असेल, बोल्ड हरभरा असेल, 60, 70, 80, 90 रुपये प्रति किलोचा बाजारभाव सर्व ठिकाणी आपल्याला आज बघायला मिळतो. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा बाजारभाव. पुणे या ठिकाणी 50 क्विंटल आवक 7800 ते 8200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये मिळत आहे. पुण्यामध्ये काबुली चण्याला हा रेट आहे. त्यानंतर हिंगणघाटमध्ये लोकल हरभरा जो आहे 4896 क्विंटल आवकले, 5000 ते 5800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर 50 ते 58 रुपये पाहायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट लातूर मार्केट 7227 क्विंटल आवकले, 5700 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर हरभरा मार्केटमध्ये आजच्या मितीला 57 ते 60 रुपयाचा बाजारभाव. त्यानंतर उमरेड हरभरा मार्केट 1203 क्विंटल आवकले, 5400 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा रेट उमरेड मार्केटमध्ये आज पाहायला मिळतो. सरासरी दर 54 ते 60 रुपये. यानंतर पुढील मार्केट आहे अंमळनेर हरभरा मार्केट. अंमळनेरमध्ये 1000 क्विंटल आवकले, 6000 ते 6400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अंमळनेर हरभरा मार्केटमध्ये सरासरीचा दर जो आहे 60 रुपये ते 64 रुपये. यानंतर पुढील मार्केट मुंबई मार्केट 527 क्विंटल 7000 ते 8800 रुपयाचा प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबईमध्ये सर्वोत्तम बाजारभाव 88 रुपये प्रति किलो. त्यानंतर सावनेर 5500, 600, सटाणा 5400, लोकल हरभरा परतूर 5650, नांदगाव लोकल हरभरा 5450, काटोल 5512, दुधनी 5700, तसेच मेहकर 5600 रुपये, तसेच औरत शहाजानी लोकल हरभरा 5600, अकोला 5700, हिंगणघाट लोकल हरभरा 5800, मुंबई लोकल हरभरा 8800, जामखेड लोकल हरभरा 5500, सटाणा 5471, लातूर लाल हरभरा 5900, अमळनेर काबुली 6300, अकोले काबुली हरभरा 8000, दोंडाईचा जम्बो हरभरा 8300, जालना काबुली हरभरा 7200, राहुरी वांबोरी लोकल हरभरा 5300, तसेच कारंजा लोकल हरभरा 5500, दोंडाईचा बोल्ड हरभरा 5335, उमरगा 5500, चिखली 5450, कळंब 5600. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे लेटेस्ट हरभरा मार्केट रेट. आपल्या परिसरातील हरभरा मार्केटचा रेट काय आहे कमेंट करून कळवा. आणि तसेच तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, हरभरा असेल, टोमॅटो असेल, यांचे लेटेस्ट लाईव्ह मार्केट रेट बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.